गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि या दिवसाची सुरुवात आपण गोड पदार्थानेच करतो. तर असे हे मऊ लुसलुशीत आतपर्यंत पाक मुरलेले Gulabjam तुम्ही सुद्धा अगदी सहज बनवू शकता. करायला खूप सोपे आहेत आणि अजिबात बिघडत नाहीत. घरी जेव्हा एखादी पार्टी असते किंवा पाहुणे येणार असतील तर अशा वेळेस मी आदल्या दिवशीच हे बनवून ठेवते. दुसऱ्या दिवशी मस्त टम्म फुगतात आणि खायलाही खूप स्वादिष्ट लागतात. नमस्कार, वैशालीज रेसिपीमध्ये आज आपण मऊ रसरशीत गिट्सच्या रेडीमिक्सपासून Gulabjam बनवतोय. इथे मी आता हे 200 ग्रॅमचं गिट्सचं Gulabjam प्रीमिक्सचं पॅक घेतलं आहे. तर हे गिट्सचं Gulabjam premix आता एका नवीन पॅकमध्ये आलेलं आहे. तर ते एका भांड्यात काढूया आणि दूध घालून आता हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर त्यांनी पॅकेटवर जसं सांगितलं आहे त्याप्रमाणेच आपल्याला सगळं करायचं आहे. तर मी इथे आता नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध घेतलं आहे. हे थोडं थोडं करून घालूया. तर जसं लागेल तसं घालायचं आहे किंवा तुम्ही पाण्याने हे पीठ भिजून घेतलं तरी काहीच हरकत नाही. अगदी आजी आईच्या काळापासून हे Gulabjam बनवले जातात. मला आठवतं माझी आई बनवायची आणि आता मी सुद्धा बऱ्याच वेळेस बनवते. गिट्सने 60 वर्षापासूनची त्यांची क्वालिटी आणि टेस्ट तशीच मेंटेन केली आहे. त्यामुळे कितीही मोठ्या प्रमाणात आपण हे Gulabjam बनवले तरी अजिबात बिघडत नाहीत. छान रसरशीत आतपर्यंत पाक मुरलेले Gulabjam तयार होतात. तर आता थोडं थोडं दूध घालून मी हे पीठ भिजून घेतलंय. तर त्यांनी पॅकेटवर 3/4 कप म्हणजे 0.75 कप दूध सांगितलं होतं. तर मला इथे पाव कपाला थोडंसं जास्त दूध लागलं आहे. फार हे मिश्रण आपल्याला घट्ट न ठेवता थोडं सैलच ठेवायचं आहे. आता पाक तयार करेपर्यंत हे पीठ आपण असंच ठेवूया, तोपर्यंत हे छान मुरेल. आता पाक करण्यासाठी इथे मी एक पसरट भांडं गॅसवर ठेवलंय. तर नेहमी असं पाक करण्यासाठी पसरट भांडंच घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित त्यामध्ये Gulabjam मुरतात. आता या भांड्यामध्ये साखर घालूया. तर जसं पाकिटावर दिलंय तसंच आपण घालतोय. 600 ग्रॅम म्हणजे 200 mlच्या कपने 3 कप मी साखर घातली आहे. 640 ml पाणी घालूया. कपने मोजून घेतलं तर 3 कप आणि थोडंसं वर मी पाणी घातलंय. आता सगळं एकदा मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम थोडीशी मोठी ठेवली तरी चालेल. तर मी आता गॅस मीडियमवर केलाय आणि ही साखर आपल्याला आधी विरघळून घ्यायची आहे, म्हणजेच मेल्ट करून घ्यायची आहे. साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे.
तर आणखी आपल्याला 4 ते 5 मिनिट हा पाक उकळून घ्यायचा आहे. याचा आपल्याला एकतारी पाक करायचा नाही, थोडासा स्टिकी म्हणजे चिपचिपा होईल इतपत उकळून घ्यायचं आहे. यामध्ये आता 4 ते 5 वेलची घालूया. तर समोरून मी अशा थोड्याशा फोडून घेतल्या आहेत, म्हणजे याचा स्वाद छान उतरतो. 10 ते 12 केशरच्या काड्या घालूया आणि याला आणखी एक 4 ते 5 मिनिट उकळून घ्यायचं आहे. गॅस मी आता कमीच ठेवलाय. आता साधारण 4 ते 5 मिनिट झाली आहेत. तर आपण पाक चेक करून पाहूया. चमच्यावर घ्यायचा, थोड्या वेळ थांबायचं कारण पाक खूप गरम आहे. दोन्ही बोटामध्ये घेऊन बघायचा. तर हाताला माझा थोडासा हा चिपचिपा लागतोय, म्हणजेच आपला पाक पाहिजे तसा झालेला आहे. गॅस आता बंद करूया आणि यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे हा गरम राहील. आता हे पीठ पण थोडं मुरलं आहे, दूध या पिठाने शोषून घेतलंय. तर यामध्ये आणखी दूध घालूया. थोडंसं मी आणखी दूध घातलंय आणि परत आपण मळून घेऊया. हे मी व्यवस्थित आता मळून घेतलंय. शेवटी आपण थोडंसं तूप घालूया, म्हणजे ह्याचा चिकटपणा कमी होईल आणि पीठ एकसारखं होईल. छान आता सॉफ्ट गोळा तयार झालाय. तर हे पीठ भिजवण्यासाठी मला जवळपास 100 ml दूध लागलंय, म्हणजे आपण 3/4 कप दूध घेतलं होतं, अर्धा कप दूध आपल्याला लागलंय. तर दूध थोडंफार कमी जास्त लागू शकतो. तर आता यातून गोळा घेऊन हातावर छान मळून घ्यायचा, असं व्यवस्थित त्याला दाबून घ्यायचं, म्हणजे गुलाबजामला क्रॅक्स जात नाहीत. तर छान असं आता Gulabjam तयार झालाय. तुम्हाला असं वाटलं की क्रॅक्स जात आहेत तर थोडंसं यामध्ये दूध घालून पीठ मळून घ्यायचं, म्हणजे मग तडे जात नाहीत. व्यवस्थित असं दाबून दाबून मळायचं आणि मग हातावर गोल गोल फिरून घ्यायचं. अशाच पद्धतीने आता सगळे Gulabjam तयार करून घेऊया. किंवा असा एखादा चमचा घ्यायचा, त्यामध्ये हे पीठ घालायचं, म्हणजे एकसारखे Gulabjam तयार होतात, एका आकाराचे तयार होतात. इथे मी आता गिट्सचंच गाईचं तूप घेतलं आहे. तर हे तूप एकदम असं रवाळ आणि मस्त सुगंधित आहे. तर याच तुपामध्ये आज आपण हे Gulabjam तळून घेणार आहोत. तर या कढईमध्ये हे तूप काढून घेऊया. तूप मी आता गरम करायला ठेवलं आहे आणि Gulabjam पण इथे तयार करून घेतलेत. तर घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 35 ते 40 Gulabjam तयार होतात. आपण साईज कसा ठेवतो त्यावर किती Gulabjam होतील हे अवलंबून आहे.
तर आता यामध्ये आपण सुरुवातीला एक छोटासा Gulabjam घालून पाहूया. कडेने याला असे हलकेसे बुडबुडे येत आहेत, म्हणजेच पाहिजे तसं तूप गरम झालेलं आहे. फार जास्तही आपल्याला तूप गरम करायचं नाही. गुलाबजामसाठी फार कडकडीत तूप किंवा तेल लागत नाही. थोडं मीडियमच गरम करून घ्यायचं आणि मग गॅस कमी करायचा आहे. हा Gulabjam आता व्यवस्थित तळून झालेला आहे, तर काढून घेऊया. कडेने आता यामध्ये हे Gulabjam सोडायचेत. तर सुरुवातीला मी 5च Gulabjam सोडलेत. एकदा आपल्याला टेम्परेचरचा अंदाज आल्यावर मग जास्त सोडायचेत आणि थोड्या वेळ याला अजिबात हात लावायचा नाही. थोडे सेट झाले की मग पलटून घ्यायचेत. हवं तर तुम्ही चमच्याने असं याला गोल गोल फिरून घेऊ शकता. आता पलटून घ्यायचेत आणि उलटसुलट करून छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचेत. आता उलटसुलट करून मी हे Gulabjam तळून घेतलेत. तर आपले पहिल्या बॅचचे Gulabjam मस्त सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. लगेच याला पाकात सोडायचंय. पाक थोडा थंड झाला असेल तर कोमट करून घ्यायचा, कारण गुलाबजामसाठी पाक व्यवस्थित असला म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित शिरतो आणि मग Gulabjam छान रसरशीत तयार होतात आणि खायला पण गोड लागतात. फार पाक घट्ट झाला तर आतपर्यंत पाक जात नाही आणि फार पातळ झाला तरी Gulabjam पाकात विरघळतात. त्यामुळे पाक परफेक्ट होणं पण खूप गरजेचं आहे. तर लगेच आता मी पाकात घातलेत आणि थोडंसं चमच्याने असं हलक्या हाताने हलवून घ्यायचंय. आता सगळे Gulabjam आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायचेत. आता या बॅचला मी थोडे जास्त Gulabjam सोडले आहेत. सगळे Gulabjam मी तळून नंतर पाकात घालून घेतलेत. तर हे आता असेच आपल्याला झाकून ठेवायचेत, म्हणजे याच्या आतमध्ये पाक छान मुरतो. तर साधारण 1 ते 2 तासानंतर हे छान फुलून येतात. तुम्ही दुसऱ्या दिवशी जर खाल्ले तर आणखी खायला गोड लागतात आणि आकाराने पण दुप्पट होतात. तर गिट्सच्या रेडीमिक्सपासून तयार केलेले रसरशीत छान आतपर्यंत पाक मुरलेले टम्म फुगलेले Gulabjam तयार आहेत. आणि हे तळण्यासाठी आपण गिट्सचंच शुद्ध गाईचं तूप वापरलंय, त्यामुळे चवीला अतिशय स्वादिष्ट लागतात. आणि विशेष म्हणजे गिट्सने यामध्ये कुठलेही प्रिझर्वेटिव्ज, कलर्स किंवा फ्लेवर्स ॲड केलेले नाहीत. तर तुम्ही सुद्धा तुमच्या जवळच्या स्टोर्समधून हे रेडीमिक्स आणून असे Gulabjam अवश्य करून पहा. तुम्ही जर सगळ्या स्टेप्स व्यवस्थित फॉलो केल्या तर नक्कीच Gulabjam मस्त तयार होतील. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा अवश्य करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.